आणि नानक्या बाई सातबारा दाबते आहे. अबे तू कतराई केले माळ लाखनी. हे लिस्ट बनवा बा, नाही तर देऊ नका. वसंताभाऊ चव्हाण शिक्षक गुरुजी मुखेड जमलं गुरुजी एक मिनिट उभे राहा, 100 दिले गाडगे बाबाचं पुस्तक घेऊन जा. गुरुजीने ऐसे द्यावे
धडे आपला आदर्श ठेवून पुढे, ऐसे द्यावे धडे आपला आदर्श.
काही नाम तात फक्त नाम क.
श्रीनिवास.
श्रीनिवास. तू एवढी नांदेडेम काही करूची श्रीनिवास तो तो एवढी जावतो तो कुणशे वर्गेंची तू श्रीनिवास. वरच्याचा आवाज वाढव. नरेंद्र खालचा देवेंद्र, आपण काय दलिंद्राव काय लोकसभेची तिकीट वाटप करता करता माहिती बोल. कुणशे वर्गेंची तू? शाळाम जायची नी? शाळाम जायची का शाळात बंद पडगी तार जाय बरोबर? शाळा ओय शाळाम जायची नी?
हा.
जायची नी?
हा.
कुणशे वर्गेंची? कुणशे वर्गेंची तू? अबे बोल ना बैल भारती पटपट.
English.
English. What is your name?
My name is Yes papa.
Johnny Johnny. Eating sugar.
No papa.
Telling line.
No papa.
Open your mouth.
हा हा हा.
Okay. तू गोरमाटीची की मराठीची?
गोरमाटी.
गोरमाटी समजच नाही. एके किती कतरा दकावचं? एक कतरा दकावचं?
एक.
माई पेम बोल.
एक.
दो या किती?
दी.
कोण को इंग्लिश हम सगळं कोण को आबा? अबे बायलर कोंबडी आवलाद पैदा केल्यापेक्षा मराठी शाळेत शिकू द्या, पण त्याला आई वडिलांचं प्रेम सांगा. जास्त इंग्लिश शाळेत शिकेवाळ काय किती मालमच घरेम कुत्री कुत्राले आहे 5-5 हजारेर 25-25 हजारेर. याडी बाप चहा पेसार वाट देखत तो काही काही आवलाद चहा देई नाही कुत्री कुत्रा हांगोळी करावचं. ही कुत्री कुत्रा लावल्यात का नाही याडी बापेन पोशेवाळ छे आणि येतीच समाजेन धोकोच बाबू. मार बोलणं वाईट वाटरो तो वाटे ना मत बला मत बला. ओकेश बाबू तू तार सामू देख ना दी मास्तर बदली करण चले गे. एक या किती कतरा दकावचं?
एक.
माई पेम.
एक.
दो या किती?
दी.
मधात बोलू नका नाही तर 500 द्या, 500 द्या मग बोला तुम्ही. हे काही बाकी महाराज थोडायचू भारतीबाईन फतू महाराज डुबू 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 बंद कर. काही काही लोक जर जंगी मुकाबला वाईट छ. सुखदेव बाबा बोलू काय अंगेर? बोलू काय बाबा अंगेर? તમાર સારો લઈને બોલે આજ મને, कारण मग एवढी चू नवीन हानू काही छे. आता आहे तो मग बाबो उमरीमई मराठा सेवा संघ शिवाजी महाराज. चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, भजनातल्या चालीला राग म्हणतात, जंगलातली सर्वात जास्त टिकणाऱ्या झाडांना साग म्हणतात, पण एकही मावळा सोबत न ले जाता सुराखंडे मैदान भम्यार मुंडी काटन लावण बंजाराचा वाघ म्हणतात संत सेवालाल बाबा.
सेवालाल
करिये ये जंगी मुकाबला हरामखोर महाराज गडबड. वो आचेचा जंगी मुकाबला वाळ बदमाश कोणचो तांडेम बलाळो रंडवा बदमाश वरो सत्यानाश वरो तो समाजेमय लोक. दुर्गा प्रेम राठोड प्रेम से प्रेम ज्योत से ज्योत जगा
ते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
जितेंद्र भीमराव राठोड ईश्वरनगर तांडा इंदू सामुती 100 रुपया. इंदल भाऊ जाधव इंदू सामुती 100 रुपया. वापस ले जाय तम ठराव जो आवी माहिती येर निकाल लागेल रे गोस बाबू. एक या किती कतरा दकावचं?
एक.
एक. दो या किती कतरा दकावचं?
दी.
दी. तो शिकावलं मॅडमचं की सरचं?
मॅडम.
मॅडम तार काहीच गलती छे पच. आसाराम बापूर जीवणे मॅडम आहे तांडरो जेलेमच जे आहे ते सत्य आहे. राम रहीम बाबारी सपने मॅडम जाई ती उई जेले बच तांडरो खिडकी माहिती दे पुरो देश देखरो तरी दकारो कोणी येऊन सूर्य किमेती निकरोच तारी नशीबे मॅडमच काही बरोबर काही हो मॅडम एर नाम?
बिंदू.
मॅडम बिंदू तू शिंदू. ही हानू शिकाच का एक या किती एक दकावचं दो या किती दी दकावचं. साऊंडवाले भाऊ आलं लक्षात? केरो हिरो दिलीप रो की दीपक रो वो तो आओ गो तार पोतो कच्छ तू झकमारी करोज घर म्हणजे તમારો तारो या एक मिनिट एवढं होल्डर खराब आहे तर मी आला आपण मीटर तपासून पाहू या. आओ बापू एक मिनिट. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
તમાર પોતો છે ની? ओके. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. जगे माहिती पहिलो प्रयोग छ तार पोते एक या किती एक दकावचं दो या किती कदा दकावचं माई पे तू मत बोल बापू. बापू तो पुस्तक देना कोणी अभंग गाता तू बाजूला दर्शक दर्शक बाजूला बापू. तार नंतर एंट्री राम रहीम बाबा हे की नारायण सही लगावा आपण नाही ना त्याला लिस्ट बनवा ते लक्षात नाही येऊन राहिलं काहीच नको देऊन वापस चिठ्ठी फेकून दे वापस.
लिस्ट बनवून राहिला म्हणून राहिलो मी. नाही, फॉरेस्टवाले साहेब बोलले बा आता.
जेन पिसादेर छ वो लिस्टे पर लखन दो. कार्यक्रम सांभळा काही ऊस देखू करा. लिस्टे पर लखन दो, दो मत हानू कोणी पण लिस्टे पर लखन दो.
फार वजन हलकं केलं बा तुम्ही. ओके साहेब, घर जाणार मग चहा पिनताणी, कारण फॉरेस्ट. ओके साहेब, विषय रेगो बाबू केतो केतो. अरे वो चलो को काही. अरे अरे ये बेटा, हे पाय कचरा केला असंच आहे. मग आतराय मतदारसंघ रेर बाद आपण खासदार की सीट काकोनी जरे मालूम नाही ते ते राहू द्या ना, एखादा दुसरा ऍडजस्ट करता. काय काय आडनाव तमार साहेब? जाधव. ओके, जाधव तम खूप हुशार रोचो. कतरा वर्ष कंदी साऊंड सी जमगो वाया हेगो नी ओतरा तरी ठीक की दे. नाही जाधव वाले आहे पण अक्कल नाही भाऊ. तेरवी वेगळी की तारी पग्गे अरे हिम्म हेट उतरवो की मारी पग्गे. ये फक्त हा शासन गु वा वा वा, हे फक्त संडास करता करता वाता करिये परभाती परभाती. कतेर लाय तो रू महाराज एक नंबर हे तो पण दी नंबर कद्द करू मग. कारण याडियोन विनंती करूच मग ओ याडियो, कारण मरी मराई एसटी जागृत कोण केली?
बायन.
तम जना माहित जनाकंती एसटी बेसगी फुल नपे मावगी एसटी. मेलेले मंदिर जागृत कोण केले?
बायन.
एसटी नफ्यात कोण आणली?
बाया.
बायाईनं. आता एक मोदी साहेबांनी GR काढला, 70 वर्षाच्या वरच्या बुडीले रेल्वे
फुकट.
80 वर्षाच्या बुडीले विमान फुकट.
फुकट.
म्हणजे हेट मरोज मत मा उपरच मरो हानू चक फुकटच सका. एक नवीन GR निकळो जा फडणवीस साहेब काढोचो, ज्याले दात नाही त्याले मटण सळोई सहित.
फुकट.
जेन लट्टा छे वन आरसा कंगवा जे छिचापरू सगाई कोणी वेरी वे वो ना बाईमन क्या म्हणू नको पुढचं.
फुकट.
तू आहे मराठी, मी आव बंजारा. हे मराठी आहे, हे सोनार आहे, हे सोनार आहे, हे नावी आहे, मी मधात आड जात आहो. एका जाती दी लोक छे फॉरेस्ट वाले साहेब ये माही छे का? कारण ये दोही लोक एके जातीर वापरंताणी जर एके जागे बसारो मग तो एक कनाई जर ये युती करली आणि कना मार सरकार पाळना के मार नेमत छे वापरून नी मग की डोका चालवा रे
चांगले पुस्तक वाचा रे, अरे डोकं चालवा रे, चांगले पुस्तक वाचा रे, डोकं चालवा रे, चांगले पुस्तक वाचा रे.
फुलनबाई राठोड ये याडी सामुती बाबो 500 रुपया। सीतारामजी दिचलीबाई जावई आडे येंदू सामुती 200 रुपया। हे 500 रुपयावाल्यानं ग्रामगीता घेऊन जा पुस्तक, कारण आज पंकज पाल महाराज पिसा सारू आहेच कोणी बाबो, फक्त आयो। ओके विधाता मृत्यू हो ऐसी
हजारों लोग रोते हो, विधाता मृत्यु हो वैसी, हजारों लोग रोते हो। किया हो काम गरीबों का, दुआ सबसे बड़ी उनकी, दुआ सबसे बड़ी उनकी। मिला हो प्रेम सेवा का, प्रेम दिल मन से भाते हो, विधाता मृत्यु हो वैसी, हजारों लोग रोते।
बाबो मनक्या कतरा वर्ष बचो ये पर अवलंबून छे याडियो। कारण तमेन विनंती करू छु म, जे बाई इमानदारी ती, म मार याडीन विनंती करू छु, जे याडी इमानदारी ती सासूर सेवा करती विय, फक्त पामण आवजना चियामत ले जान देती जाव। जे बुढेपणे माई सासू ससरे सराप लिदे, आंगेर जन्मे माई ऊ बोडी कुत्री वेगी समजा। कारण चप्पल घालत आणि किचन रूमेम स्वयंपाक किदे म्हणजे समाज बदलो कोणी। अरे आज आपण देखरेचा बाबो, संत सेवालाल महाराज म्हणजे व्यसनमुक्ती प्रचार किदे। ईश्वर सिंग बापू शिष्य मुंबई में बाबो म जान आवगो, कारण सिंदखेड राजार प्रति तांडे तांड परिवर्तन वेगे बाबो का विधाता
मृत्यु हो ऐसी, हजारों लोग रोते हो, सफल हो जिंदगी सच की, कीर्ति घर घर में गाते हो।
किया हो काम गरीबों का,
दुआ सबसे बड़ी उनकी।
आज बाबो रावणार लंका सोनेर वेत्ती, जेर लंका सोनेर वेत्ती उई चलेगी बाबू। तार बुलेट दकाळीची केन कतराक धन भावा। कारण आज आपण देखरेचा, कारण हेती कचा लंका
रावणेर सोनेर पिका सोटवे गो बापू वांद्रे लार लागन, वांद्रे लार लागन, चार दनेर आतरेणो र, चार दनेर आतरेणो र। मारो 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 केन ताळी से तू गमा गोर, एक छोड ताणी दुसरे लार तूर जारो र तू लगारो र
लार तू लगारो.
चार दनेर आतरेणो र
चार बाबा छोड अभिमान, तू छोड मर्यादा नर, ने किती चाल बाबा रे द ईश्वर सिंग बापूर विचार तार माते म.
विचार तारे माते म विचार तारे माते म.
अरे दिले माई गरमीच पिसार जोरे ती बाबो, एकले एकले घरे पान्याय मत कर भेन. कोरोना नाही काळ आ जाय तो लोक घिसन कतरा नाही तो न ले जाय र.
चार धनेर
सेवालाल बोलो.
जोरे ती.
थांब थांब, चिठ्ठी दिली. हे जगदंबा माता आता आली. बाळू भाऊ, बाळू भाऊ, चिठ्ठी के दिने तम. रवी भाऊ दीपक जाधव हिंदू सामुती 51 रुपया. बालाजी भाऊ शंकर राठोड हिंदू सामुती 21 रुपया. धन्यवाद बाबू. कारण तम दोचो करंताणी तो ये रिटर्न दुचू, नाही तर पंकज पाल महाराज खिच मेरी फोटो. येर आवाज सांभळो फक्त तम. गौतमीताई पाटील 2 मिनिटात. थांब 1 मिनिट. ओके, 2 मिनिटात.
अहो नेहमीच राया तुमची घाई, नको लावू गाठोड बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला.
अब ही कलर म्हणजे केसीआर साहेब, सोनिया गांधी, भारत जोडो पहिले फोडून आप जोडो, रामदास आठवले साहेब, MIM, <coughs> Ajit दादा, देवेंद्र फडणवीस, खालचा शिंदे साहेब, is equal to Guwahati, Mahadevrao Jankar, येळकोट येळकोट.
जय मल्हार चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला.
वंचित बहुजन निवडून येणार नाही पण येणार येऊ नाही देणार. ठाकरे गट, शरद पवार साहेब, ढिले पडले थोडे. आम आदमी पार्टी, अरविंद केजरीवाल, घेणं ना देणं कंदील लावत येणं. बच्चू कडू, आपल्याजवळ सर्व कलर आहे. आपण काही कळू लागत, पार्टी कोणाची राव, वाजवणे, लोकाची ठोकणे, पैसे घेणे आणि घरी येणे. आपण काही कळू लागत नाही. तर काही काही लोक आपण शीट पडी कू काही शीट पडेच वार कोणी केर घरे ती पडी वावर मेर गांजर गवत देख पहिले कतरा वर्ष कंदी वावर पडीच जो निकाल वेचना को जाणताणी बाबू करण ताणी आज स्वाभिमानी बना. आमदार की देतो ना,
खासदार की देतो ना, मतदार की देतो ना.
या खंजेरीनं अमेरिका रिटर्न आहो मी. या खंजेरीनं बाबू रामराव बापू असताना विमानाने कीर्तनाला गेलतो. मग नागपूर ते दिल्ली, खालून बजेट नाही बसला तर वरून गेलो. आज या गाडीनं रन कटत नाही तर दुसरी गाडी केली. गलतीनं हे तारीख सुखदेव बाबाला देण्यात आली, मला मालूमच नाही तो पुरस्काराचा कार्यक्रम आहे. या गाडी नाही बसून आले बजेट तर दुसरी गाडी उभी आहे. मी पुसदमध्ये दोन दोन गाड्यां फिरतो, पण मरेपर्यंत पंकज पाल महाराज तारीख दिली तर ड्रायव्हरले सांगणार, गाडीत जर मेलो तर मग डेडबॉडी कार्यकर्त्याला दाखवायची, मग घरी आणायची, मधातून आणायची नाही. कारण बोले तैसा चाले तो थोर म्हणावा, आणि सांगे परी न वागे तो चोर म्हणावा. पच काही फायदो कीर्तन करन ताणी ये तो कोई वजा सकत बाबू, एक दी खंजेरी तो कोई वजा सकत की भर दे झोली,
भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट
ये कोई वजा सकत बाबू, तमार बाल बच्चा कला वजा सकत. मे मीनामाई मार्कन साहेब क्लास रच दिस दिस पोट्या 15 दने सारू संस्कार शिबिर हे पूर्ण चलाव. मग सुखदेव बाबा मालमच बाबू
लौट कर मैं न जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली, लौट कर मैं न जाऊंगा खाली, लौट कर मैं.
पण डबा वाजच, डबा डबा बाटी खायला डब्बा सुद्धा वाजत. काही वाजत बाबू, फक्त वजाय वाळो चावच. करण जेर घर आध्यात्मिक जोडनच, जेर घर माळकरीच वंदूर बालबचा गडबड करेनी. आणि जेर घर मायबाप झाले सैराट, पोरं निघून आले झिंगाट, कोर्टे तारीख सवाई रे तू आईनी. कारण बुवानं कमाल केली,
पोरगी पळून नेली.
मन परमेदन फोन आहे, महाराज ए मोबाईल बोलू काही 2 मिनिटं?
साहेब बोलूचूस कारण काय गरज राजार कथा नाही के तरी चालिये, पण मोबाईल पर्या छोरी छिचापरून कू वागणू लागे ही केवढं गरजेचं. मन परमेदन फोन आहे महाराज मार पोती कला परीक्षा देईन की कला अभि तुम्ही आईच कोणी कला मग गी कना 15 जण वेगे कला मग बा मग आवडा मोठो पेपर तो मई कोणी देखो बा अभि तुम्ही अब 3 तासेर पेपर देखो 15 जण पेपर मग फोन लगान देख महाराज मोबाईल लगान देखे कला पण मोबाईल कवरे क्षेत्रे 12 दकारोज कला मग मोबाईलच कवरे क्षेत्रे 12 छ तो तार पोती काही कवरे क्षेत्रे माही छ काही वही कवरे क्षेत्रे 12 छ. महाराज कना आहे कला मग डिप्लोमा लेना होता विद्यापीठे माहिती हमको काही समजा कला छोरी पास होगी की ना पास होगी मग हाते में एखादी कॅलेंडर दकाय
जू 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 बाळा जू रे.
हाते में एखादी दकाय आधार कार्ड की समज ले आपण पोती गोल्ड मेडलिस्ट लेन ताणी बाहेर निकळीच. कारण ही टाळो ये 3 छिचा पर बैठे बाबू एकदम शांत. बाबू तू आजो रे एकदम गरीब है छोरा बाबू तू आजो रे पाईपे कनेरो वरलो ओ पाईपे कनेर एकदम आजो बेटा एक मिनिट. अय ढिली आवल्यात अय ढिली आवल्यात आहेच नाही हो दमच છે નહીં ખીચડી માં हो. આપણો જોર जास्त जास्त शिक्षण समित्याला जोर जिल्हा परिषद शाळा खिचडी पर्या चावळे भाऊ चालले. अय काला कवा काट खाएगा
सची बोल ए काला कवा काट खाएगा.
रिमिक्स कीर्तन देऊ लागत रिमिक्स जास्त अध्यात्मक के की लोक 2 मिनिटे घरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय.
2 मिनिटात बाल्याची माय घरी, 2 मिनिटात बाल्याचा बाप घरी. म्हणून रामकृष्ण हरी मंत्र हा शिवाचा. करंताळे बाबो वंदन करू छू. आज जे तेरवी निमित्त दुधाची तूप होते पण तुपाचं डबल दूध होत नाही. वन्स मोर म्हटल्यावर गाणं वन्स मोर होते पण हा जीवन वन्स मोर भेटल्यानंतरही होत नाही. बालपण एक वणा, तरुणपण एक वणा, म्हातारपण एक वणा. भेजा तुझे जमी पर,
भेजा तुझे जमी पर मानव शरीर देकर, भेजा तुझे जमी पर तू उसके भुला उपकार, ईश्वर का भजन करने को फुर्सत न मिले तुझे यार.
ईश्वर का भजन करने को. जे बाई माळकरी देती वे आणि बोडीन त्रास देती वे तार माळ घालून काही फायदो छे बाबा बरोबर.
बाई म्हण क्या आता आवगो याडी आपणे पर्या. हा, जे छोरा सगाई वेगीन 3-3 घंटा जर छोरा मोबाईल बोलतो विय फारकतीर कागदपत्र रेडी रखाड होतो. अब नगरेमयी मोर्चा काढला, 500 पोरईनं मोर्चा काढला नगरच्या कलेक्टर ऑफिसवर. मागणी काही व्यक्ती रुयेन भाव करून कोणी, तुरीन भाव बढाव करून कोणी. कलेक्टर साहेबेर उपर घोडे बेसन बाशिंग बांधन गे. कलेक्टर साहेबेन कला, साहेब काही करा कसंही करा गुरुजी, आम्ही 45 वर्षात झालो म्हणे, आम्हाला बायका द्या म्हणे. कलेक्टर साहेब बेशुद्धच पडगो मागणी वाचनताने. कलेक्टर साहेब कला, मी जिल्ह्याचा बॉस आहो म्हणे, माझ बजेट नाही बसला तर तुमचा कुठून बसून देऊ म्हणे. काही काही लोक परेशान, छोरे देऊन नोकरी वाळे, आम्हा समोर जास्त चालूच, छोरे देऊन नोकरी वाळे बाई याडी तू कलेक्टर देखंद वो बदल कोणी केलं, पण कलेक्टर जर बेवडा निकडो, कलेक्टर वजन 25 किलो, ता छोरी वजन 75 किलो. मग ते कोणती गाडी निघाली ते आता ते नवीन गाडी निघाली ना फोर व्हीलर, ते बाजूला काढून टिपर घे नवरीन बसायले. जोड जोड शोभेन तरी चावच उ लाख रुपया कोणी 5 लाख रुपया मीना कमातो विय, आणि सांजवा जर पिन आतो विय नी तो फायदो काही. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना.
एक ना एक दिन बदलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा।
कारण बाबो दुधाची साय होते, दुधाची तूप होते, पण डबल तुपाचं दूध होत नाही. साखऱ्याचं ऊसाचं साखर होते, पण साखरेचं ऊस होत नाही. पुढचं बोलू, माणसाचं एक बार गलती होते ना तर डबल किती केलं तरी सुधरत नाही. ताजं उदाहरण देऊ, आसाराम बापू, दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. भगवान गौतम बुद्ध म्हणतात, पानाती पाता शिक्कापदम बुद्धम शरणम गच्छामि.
वीरमणि समाधियामि, धम्मं शरणं गच्छामि,
अरे पानाती पाता वेरमणी
सिक्खापदं समाधियामि, धम्मं शरणं गच्छामि।
धम्मम शरणम गच्छे. अंतदीप भव, स्वयं प्रकाशित व्हा. ज्ञानेश्वर महाराजांनी तेच म्हटलं बाबो, रेड्या मुखी हाल्या पर हात मेलो तर हाल्या वेद बोलो. ज्ञानेश्वरीत लिहिलेला ना बाबा सुखदेव बाबा, 5-15 मिनिटात नी ज्ञानेश्वर महाराज हाल्या पर्या हात मेलो तो हाल्या बोलो, आजी हाल्या बोलोच. ज्ञानेश्वर महाराज भीत चलाय, आजी भीत चालच, फक्त चांगदेव वाके बेसन आहे तो, तू फक्त डुकरे बेसन आजो. लोक काही केर काम म्हणजे काही केरे लोक येर मानसिकताच कोणी रे. अरे ज्ञानेश्वर महाराजांनी हाल्यावर हात ठेवला तर हाल्या बोलला, मग बंजाराचाही गराशा बोलला. त्याचा हाल्या बोलू शकते तर बंजाराचा गराशा का बोलत नाही? बंजाराचाही गराशा बोलला, पण बोललं काय? शिकाचा शिकावच,
शिकेर राज घडावच, शिकच शिकावच, शिकेर राज घडावच.
विद्येविना मती गेली, मती विना महात्मा ज्योतिबा फुले. विद्येविना
मती गेली, मती विना नीती गेली, विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली.
विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती आली, विद्येविना शूद्र खचले.
अरे एवढे अनर्थ एका अविद्येने केले.
एक मिनिट. मग नानक्या नानक्या बॅटरी चार्जिंग देखरो चुचिचा. श्रीचंद बाबा इंदू सामुती 100 रुपया, धन्यवाद दुज बाबू. श्रीचंद बाबानी बाबा ग्रामगीता देना कोणी ओके जमगो, कारण तम म्हणजे अलग व्हेरायटी छो तम. श्रीचंद बाबा, सुखदेव बाबा, आजी जे महाराज मन वो ओ ओ नाम मालमची बाबा, पण निशान तो केवढू लागी. एक बाबा येतो उद्धरली कोटी कुळे
भीमा तुझ्या जन्मामुळे.
चालला का रे? एक मिनिट. ओय ओय ओय, अबे ओय, पहिलो तांडो देखोच मग आता तुम्हाला तर चकेती जास्त भारतीमध्ये पहिल्यांदा कुटुंब नियोजन बाबू. एकही बालबच्चाची आता म्हणजे पुरे मोठमोठी व्हेरायटी बेटी विरीच. ओ जे लाल टोपीच वर नारळ एक छोटंसं बाळ भेटू. बाळा तू ये रे, एकदम शांत ऐकून राहिला, तू मागं नको पो. लाल टोपीवाल्याच्या मागचा येऊन गेला काय ते? हा नाही नाही, एक काळ्या टोपीला वो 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 लारती शेर आंगेत ये बाजू बाजूरो बाजूरो जे भेटो जो कोण छोटू ये रे. सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलीची शाळा कुठं उघडली एखाद्या पोरीनो सांगा. आज प्रल्हाद बाबाच्या तेरवी निमित्त पुस्तकं वाटले गेले पाहिजे. माई इच्छा आहे मले कमीत कमी 1000 रुपये इनाम झाले. माई इच्छा आहे सुखदेव बाबा 1000चे पुस्तकं वाटल्या गेले पाहिजेत रे. समजा पंकज पाल महाराज मुंबईले जाता जाता मेला, तर शेवटी काय नेणार आहे? म्हणून तुम्हाला भीक मागतो. विद्या बाबासाहेब आंबेडकरांनी नाही येत नाही साहेब, ते आहेच नाही हो. छिचापर केर बोलोच मालमच, जेर बाप काही कमान कोणी मेलमेलो नाही ओर बाल बच्चा बोलोच. जेर बाप खूप कमान मेलमेलोच ओर बा वो छिचापर फक्त हॅलो तू मन भेटीच कोणी. अरे बाबा, कारण पैशासाठी बाबो वसंतराव नाईक साहेब की वसंतराव नाईक साहेबाचंही जीवन वेगळं होतं. ज्या वसंतराव नाईक साहेबांनी जल जंगल हे आपल्या ताब्यात दिलं, कुळ कायदा काढला.